बघा, समान व्यासाच्या 4 नळांनी एक पाण्याची टाकी 1/4 तासात भरते. जर त्यापैकी एका वेळी 3 चालू केल्यास, 3 काय तर हे नळ बर का, इथं नळ हा शब्द लिहायचा राहिला. जर त्यापैकी एकाच वेळी 3 नळ चालू केल्यास टाकी भरण्यास किती वेळ लागेल? प्रश्न सोडवायचा कसा? इथं 1/4 तास हा प्रश्न असा की 1/4 तास म्हणजे किती मिनिटं? 1/4 या व्यवहारी अपूर्णांकाला लेकरांनो 0.25 अशा पद्धतीनं मांडतात किंवा 1/4 तास म्हणजे किती मिनिटं, त्यासाठी इथं गुणीला 60 करा, तासाभरातील मिनिटं. आता हा भाग गेला 15 म्हणजे त्याचं उत्तर 15 मिनिटं, म्हणजेच 1/4 तास. गणित म्हणते की समान व्यासाच्या 4 नळांनी एक पाण्याची टाकी 1/4 तासात भरते, म्हणजे 15 मिनिटात भरते. आता गणित म्हणते त्यापैकी एकाच वेळी 3 नळ चालू केल्यास टाकी भरण्यास लागणारा वेळ किती? लागणारा वेळ उदाहरणार्थ यक्स गृहीत धरू. आता 4 गुणीला 15 कडे येताना 3 भागीला स्वरूपात समोर यक्स, 3 5 15, 4 गुणीला 5 बराबर यक्स, म्हणजे हा गुणाकार 4 5 20 मिनिटे हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. पर्याय क्रमांक सी मध्ये हे उत्तर दर्शवलेलं आहे. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.